थांब, काय आईला का म्हणून उठीला? कुठे चालला? घरात? कशाला कशाला धर, कशाला धर? आ? अरे कशाला? सरक पाण्यापासून.
आलं, पडलं. अरे आम्ही बघतोय, हे हे बघतोय आम्ही.
आता जास्त शहाणपण नको करू, शहाणपण नको करू जास्त, जास्त शहाणपण नको करू आदुडे. आदू व्लॉग बघतो तू? व्लॉग बघतो? हा आदू बघतो, त्याच्यात आदू दिसतोय. आ आदो वरती बघ. ए ए व्लॉग बघतो का? व्लॉग बघतो? कसं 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 काय तू? ए कसं काय झालं? चल किती वेळ लागेल सांग मला आधी.
पाच दहा मिनिटं.
पाच दहा मिनिटात नक्की?
नक्की.
आ
पण आपण यांना काहीतरी घेऊन येऊ आणि आपण तिकडनंच यांना घेऊन कसं सुट्टी अशीच जाईल.
ठीक आहे बरं चला चल बरं त्यांना ब तुला काहीतरी घेऊन येते आम्ही खायला.
चला.
इकडे
दात दाखव एकदा, एकदा दात दाखव.
हे बघ दादा, मी तुला खायला खायला काहीतरी आणते. ते बघ आदू बघ, आदू बघ कसा हसतोय. तू तर बघ मोठा असून.
रडत नाही आदू ना, आदू रडत नाही ना तू?
हा चल मी आणते हा काहीतरी. मंचुरियन आणू? मंचुरियन आणू का? हो का?
हा.
ठीक आहे मंचुरियन आणते. बाय दो तुला पण मंचुरियन आणते.
ऐ, मला गाडीला काय?
हा मग पुढच्या रविवारी जाऊ आता गार्डनला, आज खूप उशीर झाला. आदो बाय, मी तुला मंचुरियन आणते आदो. हा thank you बाबू.
बाय, मी चालले. बाय आदू.
अरे.
<laughs> कसं पडलं बघ.
बाय आदू.
बाय, मी चालले. बाय कर मला. बाय.
डोळं बघ.
<laughs> कसं पडतोय बघ. चल, किती वेळ लागेल?
रडत नाही का तू इकडनं?
बसू का?
बाई, नंतर इथूनच व्हिडिओ काढायचा आहे म्हटलं मग काम.
सांग ना, सांग ना.
दोन प्लेट भैया, टाइम लगेगा क्या? बैठने के लिए जगह नहीं है.
बहिणी, त्यांचं जेव्हा होईल तेव्हा.
खाली बस. त्यांची वाट बघायचं आता. उठा लवकर, आम्हाला बसायचंय. उठले बघ, ऐकलं वाटलं त्यांनी.
ऐकलं त्यांनी.
गाडीवर पण नाही बसता येणार.
इथं कसं असतं उभा राहून
बघ तिथं जग, चल जागा.
कम बसली.
बस बस ना तू, किती वेळा जागा देते तुला.
हम्म?
तिखट नाही पाहिजे जास्त.
पडा ना. हम्म.
चांगलं आहे ना टेस्ट? आपल्याला कुठे टाइम भेटतो पण रोज रोज यायला. बस आता इथं. का ठेवू प्लेट खाली?
हम्म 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 हम्म
तिखटवाला नकोय पण मला.
हम्म.
ये रे बाबा.
कसं आहे?
आहे बरं. तिखट चटणी लागली मला पण.
हम्म पनीर सांगितलं होतं मी त्याला.
हम्म मी व्हेज सांगितलं.
घरी जाऊन जेवायचं नाही. <laughs>
इथंच पोट भरायचंय, आज सुट्टी आहे. हम्म, घे. गरम आहे का बघा. घेतलेली म्हणून मी ती नाही घेतली, ही घेतली. गरम बघ नाही तर.
गरम आहे.
हम्म म्हटलं होतं मी उकड तरी आहे. रोज आपण स्वयंपाक करून करून मस्त ना.
मस्त आहे ते मंचुरियन आणि ते मोमोज.
त्याच्यापेक्षा लाईट बिल आहे.
दोन दोनशे कमी नाही करणार का? तीनशेला दोन नको आहे ना? तिला काल कुठं घेऊन गेले होते फिरायला?
कोणाला?
जाऊ.
किती मस्त वातावरण वाटतं यार, पण गर्दी कमी पाहिजे थोडीशी.
साडा आहे ना. हा,
काय झालं याला? काय झालंय?
डिस्प्ले गेलाय त्याचा.
काय द्यायचं? काय घे घे. काय दे? काय काय? पनीर पनीर. हा चल चला वरती चला. हे घे. तोंड फुगून कम बसला तसा? आ काय झालं आदू? दादाला काय झालं? दादाला काय झालं? उशी पडली आणि तो पण पडला का? हा बरं मग जाऊ दे. नाही पडला, पडायला पाहिजे होता तो लय हे काय. दादा बी पडला ना? पडला ना दादा? तू पडला काय? थांबा आता फटके खायला चालू. चल तू फटके खायला इकडे चल. ते पनीर किचनवर ठेव, चल जा ठेवून जा. अरे ते तसं काय करतोय? खा घे ना प्लेटमध्ये काढून, गरम गरम खा. आदो आदो ए आदो आदो चल बस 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 खाली. हा बस तर. अरे गरम आहे बाबू. गरम होत ना, चटका बसला ना, खरं सांग आहे ना आदो? हा बस बस बस. हा, खा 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 खा. आता झाला असन गार. हा नाही झालंय. हा धर झालंय. हा हा बरं ठीक आहे, होऊ दे गार होऊ दे. हा खा खा.
ते बेबीला नंतर चार, तू खा. कसं चारता येते? चारून दाखव बरं, तुला चारता येते का त्याला? कसं चारायचं? कसं चारायचं? आणि तूच खायलास, बेबीला कसं चारायचं? आ तुला पनीर दिलं तर आतून काय खाल्लं नाही. आता हे अंड बनवलं तरी मला माहित होतं तो नाही खाणार, तरी पण एकच बनवलं मी छोटस, तरी पण नाही म्हणतोय हा. चल अंडा खाय, चल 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 बस, चल खाय, बस चल. आ?
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आणि आदूची मस्ती बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you.